मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस व समविचारी पुरोगामी विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर आर्यन सविनय कांबळे यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नामदेव पाटील, इंद्रजित चव्हाण, धनाजी काटकर, राजेश पाटील वाठारकर, सुनील पाटील, सविनय कांबळे, नितीन काशीद यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व उमेदवार उपस्थित होते.
मी नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून मी बऱ्याच ठिकाणी मलकापूरमध्ये आत्ता फिरतो आहे, लोकांच्या भेटीगाठी घेतो आहे. बरेच प्रश्न आहेत जे पूर्वीपासून तसेच चालत आले, जसे की सांडपाण्याचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. परत बरेच लोक म्हणतात की आम्हाला भाजी मंडईला बसायला एक सेपरेट जागा हवी आहे, त्यासाठी लगेच नियोजन केलं पाहिजे. परत सुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, त्यांना आपण कशी म्हणजे एक वॉर्डमध्ये सी सी टी व्ही लावून वगैरे जसं कसं आपण मदत ताबडतोब करू शकतो त्यात आपण हे करणार. रस्त्यांचा, नाल्यांचा, गटारांचा, बंधाऱ्यांचा प्रश्न तर आहेच. खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे प्रभागात. लोकांची अशी इच्छा आहे की एक एकवीस वर्षाचा तरुण पोरगं आमच्यासाठी पूर्ण मलकापूरकरांसाठी लढतं आहे.